महात्मा फुले योजनेसंदर्भात आर्थिक हितसंबंध जपून रुग्णांचा हक्क मिळणारी हॉस्पिटल आणि पॅरामाऊंट कंपनीची टोळी म्हणजे वैद्यकीय सेवेची काळी बाजू म्हणावी लागेल. पाहुयात वृत्तमालिका महात्मा फुले योजनेचे मारेकरी भाग दोन.
महात्मा फुले जन आरोग्य योजनेला सोलापुरात भ्रष्टाचाराची कीड लागली आहे. ज्या कंपनीकडे अशी प्रकरणं जातात, रुग्णांच्या तक्रारी जातात, अशा पॅरामाऊंट कंपनीच्या जिल्हा प्रमुख, समन्वयक, सुपरवायझर, मेडिकल ऑफिसरशी संबंधित रुग्णालयांनी मजबूत आर्थिक संबंध जपलेत. महात्मा फुले जन आरोग्य योजनेची प्रकरणं अथवा तक्रारी दाबायच्या आणि या बदल्यात महिन्याचा लाखभर रुपयाचा हप्ता खिशात घालायचा असं मोठं रॅकेट दिसून येतं. भ्रष्टाचाराच्या मोठ्या प्रकरणांना बाजूला सारेल असं हे संगनमत आहे. गरीब गरजू रुग्णांचा हक्क गिळणारी वैद्यकीय सेवेतील ही काळी बाजू म्हणावी लागते. ज्या उद्देशातून सरकारनं ही योजना लागू केली याला सोलापुरात हरताळ फासला जातोय. यातून बहुतेक रुग्ण या योजनेपासून वंचित राहत आहेत. शिवाय दाद मागण्यासाठी कुठली व्यवस्था शिल्लक राहत नाही. ज्यांच्याकडे तक्रार करायची अथवा ज्यांनी महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ रुग्णांना मिळवून द्यायचा तीच मंडळी हॉस्पिटलनं तोंडावर फेकलेली पैशाची बंडलं गिळून रुग्णांचा न्याय हिरावून घेत आहेत. सोलापुरातील या गोरखधंद्याचा पर्दाफाश इन सोलापूर न्यूज चॅनल करत आहे. रुग्णांना त्यांचा हक्क मिळवून देणं आणि प्रशासनासमोर ही खाबुगिरी आणणं हाच यामागचा उद्देश आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे मारेकरी या वृत्तमालिकेतील पहिल्या भागात आपण नागराज गुजारे या कंपनीच्या जिल्हा प्रमुखाचा उल्लेख केला. नागनाथ बनसोडे हे नाव देखील घेतलं. बार्शी विभागाच्या मैत्रिंदा पोळ यांचीही नोंद घेतली. सोलापूर सिटीचे सुपरवायझर अमोल शिंदे हे नाव देखील यामध्येच येतं. ही मंडळी आहेत पॅरामाऊंट कंपनीचं काम पाहणारे. आता थोडी या वाउचरवर नजर टाकली तर याच मंडळींची नावं आपल्याला दिसतात. त्यांच्या नावासमोरचे आकडे अर्थात पैशाचे आहेत. दिसणाऱ्या नावात नागराज यांच्या समोरचा आकडा आहे वीस हजार रुपयांचा. कंपनीचे सुपरवायझर अमोल शिंदे यांच्या नावासमोर दिसतात दहा हजार रुपये. आणखीन एक नाव समोर येतं ते म्हणजे सुजीत. त्यांच्या नावासमोरचा आकडा आहे वीस हजाराचा. अर्थात हे जे महाभाग सुजीत आहेत ते सध्या या व्यवस्थेत नाहीत. सगळ्यात पन्नास हजार असा मोठा आकडा असणारे डॉक्टर माधव जोशी यांच्यावर यापूर्वीच कारवाई झाली आहे. सवाल हाच आहे की हे पैशाचे आकडे काय दर्शवतात?
सहजासहजी कुणी कुणाला इतकी रक्कम देणार नाही. बरं, हे काही एखादं वाउचर नाहीये, अशा अनेक पावत्या दिसतात. जे काही रुग्णांचे हक्क मारले गेले त्याचाच हा मोबदला ठरू शकतो. हे आकडे एका हॉस्पिटलचे, एका महिन्याचे आहेत. विचार करा, महात्मा फुले जन आरोग्य योजनेला लागलेली कीड किती भयंकर स्वरूपाची आहे. विशेष म्हणजे संबंधित हॉस्पिटल इतक्या मोठ्या प्रमाणात पैसा पुरवून रुग्णांना योजना नाकारत असतील तर मग ही वैद्यकीय सेवा कशी म्हणायची? कंपनीच्या अशा अधिकाऱ्यांचं पैशानं थोबाड बंद केलं तर मग आरोग्य मित्र खिशात घालणं सहज बाब ठरते. महात्मा फुले जन आरोग्य योजना निव्वळ फलकावर, रुग्णांना सुविधा न देऊन हॉस्पिटल व्यवस्थापन खुशाल आणि खिशात पैसा पडल्यानं पॅरामाऊंट कंपनीचे महाभाग जोमात असा मारला जातोय एकंदरीत डल्ला. आता इतकी मोठी भ्रष्टाचाराची साखळी म्हटल्यानंतर याचा आका आलाच. अशाच भानगडीनं पॅरामाऊंट कंपनीचा पंढरपूर विभाग विशेष चर्चेत आहे. बार्शी विभागात सुद्धा हापापाचा माल गपापा असा खेळ रंगात आहे. यातल्या प्रत्येकाची बारी आता आली आहे. कारवाईचा फास कधी आवळला जातोय हे पाहणं देखील महत्त्वाचं. बाकी महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे मारेकरी या वृत्तमालिकेचा तिसरा भाग उद्याच्या बातमीपत्रात.